शिक्षण सप्ताहाच्या समारोपात नहरांका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची विमल ॲग्रो इंडस्ट्रीला क्षेत्रभेट देण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण सप्ताहानिमित्त शेवटचा दिवस रविवार दिनांक 28/7/2024 रोजी सामुदायिक सहभाग म्हणून साजरा करण्याचे ठरले. यानिमित्त नहरांका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथील इयत्ता 10वी ईचे विद्यार्थी हे मुख्याध्यापक PM Patil sir यांच्या मार्गदर्शनाने बोदवड येथील विमल ॲग्रो इंडस्ट्री येथे भेट देण्यासाठी गेले. क्षेत्रभेटीचे संयोजन मराठी विभाग प्रमुख व भूगोल शिक्षक दीपक चौधरी सर यांनी केले. रविवारी सकाळी 9:30 वाजता या विद्यार्थ्यांनी विमल ॲग्रो इंडस्ट्री या ठिकाणी भेट देत तेथील संचालक देवेश जैन, साक्षी जैन, मॅनेजर जितेंद्र शर्मा, सुपरवायझर योगेश शिरपूरकर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी सर्व विद्यार्थी, संचालक, सहकारी शिक्षक AS Nandwe sir या सर्वांनी या फॅक्टरीची पाहणी केली. अशा प्रकारे शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस सामुदायिक सहभाग अत्यंत आनंदाने नहरांका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पार पडला. या 7 दिवसात शाळेत विविध उपक्रम पार पडले व विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यात हिरारीने भाग घेतला. याबद्दल चेअरमन श्री मिठूलालजी अग्रवाल व संचालक मंडळाने शिक्षण, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
त्याला ड्रायर म्हणतात. हे ड्रायर मालाचं मॉइश्चर कमी करण्यासाठी कामात येतो आपल्याला. आता जो मालाचा जो ओलावा असतो, मालाचा ओलावा कमी करण्यासाठी हे ड्रायर वापरतो आपण. याच्यामध्ये मॉइश्चर मेंटेन होतो आणि जे आपली जे मॉइश्चर कंडिशन असते मार्केटमध्ये, त्या मॉइश्चरमध्ये आपण माल विकतो म्हणजे.
म्हटलं तर मर्यादा नाही आहे. बिझनेसमध्ये प्रगती खूप लवकर होते. हा एक माझा वैयक्तिक पण अनुभव आहे आणि हे जे बघतोय याच्या हिशोबान पण बघतोय की नोकरीपेक्षा केव्हाही बिझनेसला महत्त्व जास्त दिलं पाहिजे.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो, 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून 2 मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता.
2 रूम किचन गच्ची ताबा घरे, 3 रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी HDPE pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.